नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण अटॅच टॉयलेट बाथरूमच्या वास्तूबद्दल माहिती घेणार आहोत. बाथरूम हा कोणत्याही घराचा अविभाज्य भाग आहे. सध्याच्या काळात जेव्हा आपण बाथरूम हा शब्द उच्चारतो तेव्हा आपण सहसा स्नान आणि शौचालयासाठी वापरल्या जाणाऱ्या खोली किंवा जागेचा अर्थ घेतो. पण हे बरोबर आहे का? चला हे समजून घेऊया. बाथरूम या शब्दाचा अर्थ असा होतो, आंघोळीसाठी वापरली जाणारी खोली. त्याचप्रमाणे शौच म्हणजे शौचालय, निसर्गाच्या आवाहनाला उत्तर देण्यासाठी आपण वापरतो ती खोली. काही दशकांपूर्वीच आपल्या भारतीय घरातील शौचालय आणि स्नानगृह सहसा दोन स्वतंत्र खोल्या होत्या. ते कधीच एकत्र नव्हते. खरं तर शौचालय घराबाहेर बांधले गेले होते. शौचालय आणि स्नानगृह वेगळे ठेवणे योग्य होते, कारण दोन्ही क्रियाकलाप वेगवेगळ्या उद्देशांसाठी केल्या जातात. परंतु आजच्या आधुनिक काळात बहुतेक घरामध्ये आपल्या आराम आणि सोयीसाठी शौचालय केवळ आपल्या घरातच शिरले नाही, तर ते आपल्या आंघोळीच्या जागेला म्हणजे स्नानगृहाला देखील जोडले गेले आहे. उदाहरणार्थ, आपल्या बेडरूममध्ये संलग्न शौचालय आणि बाथरूम. यामुळे शौचालय आणि बाथरूमच्या चुकीच्या जागेशी संबंधित वास्तुदोष निर्माण होतात. चला हे सविस्तरपणे समजून घेऊयात. वास्तुशास्त्रात शौचालय आणि बाथरूमसाठी वेगवेगळ्या दिशा सकारात्मक मानल्या आहेत. शौचालयासाठी सांगितलेल्या दिशा आणि उपदिशा म्हणजे घराच्या पश्चिम आणि वायव्य दिशा. आंघोळीच्या जागेसाठी म्हणजेच बाथरूमसाठी घराच्या उत्तर आणि पूर्व दिशांना चांगल्या दिशा मानल्या आहेत. हे लक्षात घेता संलग्न शौचालय बाथरूमसाठी फक्त एकच दिशा, जी घराच्या वायव्येकडील उत्तरेकडे आहे, म्हणजे उत्तर आणि वायव्य दिशेचा संगम. येथे शौचालयाची जागा वायव्य दिशेला असावी आणि आंघोळीची जागा उत्तरेकडे असावी. जर संलग्न शौचालय बाथरूम वायव्येच्या उत्तरेकडे व्यतिरिक्त इतर कोणत्याही दिशेने असेल तर शौचालय आणि बाथरूम किंवा दोन्ही चुकीच्या दिशेने पडतील. उदाहरणार्थ, जर संलग्न शौचालय बाथरूम घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला असेल तर येथे स्नानगृह योग्य दिशेने आहे, परंतु शौचालय चुकीच्या दिशेने आहे. जर संलग्न शौचालय बाथरूम पश्चिम किंवा वायव्य दिशेला असेल, येथे शौचालय योग्य दिशेला असेल, परंतु स्नानगृह चुकीच्या दिशेने असेल. त्याचप्रमाणे जर संलग्न शौचालय बाथरूम घराच्या दक्षिण नैऋत्य दिशेने किंवा ब्रह्मस्थानात असेल तर शौचालय आणि बाथरूम दोन्ही चुकीच्या दिशेने पडतात.
दक्षिण पूर्व.
कृपया लक्षात ठेवा, जर टॉयलेट सीट ईशान्य दिशेला म्हणजेच घराच्या ईशान्य कोनात असेल किंवा घराच्या ब्रह्मस्थानात असेल तो एक मोठा वास्तुदोष मानला जातो आणि यावर कोणताही प्रभावी उपाय नाही. आता आपल्याला संलग्न शौचालय बाथरूमसाठी सांगितलेल्या दिशा आणि उपदिशा समजल्या असतील. जर तुम्हाला शौचालय आणि बाथरूमच्या चुकीच्या जागेमुळे आता आपण जाणून घेऊया, जर जोडलेले शौचालय बाथरूम चुकीच्या दिशेने असेल तर कोणते वास्तू उपाय करता येतात. वास्तू उपायांबद्दल चर्चा करण्यापूर्वी मी हे स्पष्ट सांगू इच्छिते की वास्तू उपायामुळे वास्तुदोषांचा प्रभाव मर्यादित प्रमाणात कमी होऊ शकतो आणि हे कधीही वास्तुदोषांवर शंभर टक्के उपाय नसतात. जर तुमच्या घराच्या चुकीच्या दिशेने संलग्न शौचालय बाथरूम असेल तर तुम्हाला हा वास्तू उपाय करावा लागेल. बाथरूमच्या दाराच्या बाहेरून वर एक पिरॅमिड बसवा. पिरॅमिडचा आकार असा असतो, तो सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यास, शोषण्यात आणि साठवण्यास मदत करतो, ज्यामुळे पिरॅमिड ज्या दिशेने स्थापित केला आहे त्या दिशेने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. संलग्न शौचालय बाथरूमसाठी हा एक सोपा वास्तू उपाय आहे आणि त्याचबरोबर शौचालय नेहमी स्वच्छ ठेवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच काही प्रश्न किंवा शंका असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.